नमस्कार, मी senior P I Sonawane, Indiranagar police station, Nashik शहर. काल दिनांक सतरा रोजी अ, बंजारा समाजाचे सचिन चव्हाण हे पायी पदयात्रा करत कन्नड ते मुंबई आरक्षणाच्या अ, मागणीसाठी जात होते. त्यावेळी एका एस I डीच्या कर्मचाऱ्यांची ओळख न मिळाल्यामुळे थोडासा त्यांच्यामध्ये आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये थोडासा गैरसमज निर्माण झाला होता. त्या गैरसमजामुळे अ, आज ही सगळी मंडळी पोलीस स्टेशनला आली होती. मी स्वतः अ, तो सदरचा जो अंमलदार होता तो अ, कोणत्या विभागाचा आहे, त्याचं कामकाज काय आहे आणि तो तिथे नेमणुकीस होता का, याबाबत संपूर्ण चौकशी केलेली आहे. अ, केवळ निव्वळ तो अ, पोलीस अ, नाही अशी असा समज निर्माण झाल्याने कालचा संपूर्ण प्रकार जो होता तो झालेला होता. अ, आज निम आज रोजी ही सगळी मंडळी या ठिकाणी आली. आम्ही त्याची संपूर्ण चौकशी केलेली आहे. सदरचा अंमलदार हा अ, पोलीस कर्मचारी असून तो अ, गुप्तवार्ता विभागात नेमणुकीस आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल कुठलाही तोतया पोलीस असल्याबाबतचा कुठलाही गैरसमज नसावा आणि कालचा जो झालेला प्रकार आहे तो संपूर्ण गैरसमजातनं झालेला आहे. ही चौकशी अंती आज निष्पन्न झालेली आहे, तसं आपण या सगळ्यांना कळवलेलं आहे. धन्यवाद.